स्वप्न म्हणजे काय हे कुणाला तरी व्यवस्थित सांगता येईल काय मला तरी ते अतृप्त मनाच्या इच्छा पुरवणाऱ्या कल्पवृक्षासारखं वाटतं कारण त्या दिवशी रात्री माझ्या स्वप्नात अनेक धनुष्य नाचत होती फुलाने सजवलेली वळणदार आकाराची टनक पण लवचिक धनु कलींची अशी अनेक धनुष्य मी एकामागून एक अशी हाताळित होतो दिसेल त्या वस्तूवर एकामागोमाग एक असे अचूक बाण सटासट सर्थ टाकीत होतो स्वतःच्या लक्ष लक्षवेधावर स्वतःच खुश होत आनंदाने टाळ्या पिटीतच मी जागा झालो होतो एके दिवशी सकाळी मी आणि शोण नगराजवळच्या अरण्यात रथासाठी लागणारी किकर वृक्षाची कठीण आणि टिकाऊ अशी लाकडं आणण्यासाठी गेलो होतो शोन तर त्या दिवशी फारच आनंदात होता अरण्यात फिरायला मिळणं ही त्याच्या दृष्टीनं फारच भाग्याची गोष्ट तिथल्या अनेक पक्ष्यांचे निरनिराळे मंजूळ आवाज झाडांच्या फांद्याची एकमेकांवर घासून होणारी करकर झऱ्यांची नाजूक खळखळ प्रचंड वृक्षांच्या आधारानं वर चढणाऱ्या वेलींची अविरत सळसळ या सगळ्यांबद्दल त्याला एक वेगळंच आकर्षण होतं त्याचं वर्णन न थकता तो घटकान घटका करी मला मात्र अरण्यात जाणं तितकस आवडत नसे कारण तिथं सूर्यदेवाचं ओझरतही दर्शन होत नसे मग माझं मन उगाच अस्वस्थ होई तिथं उगाच कोंदटल्यासारखं वाटे शक्य तितक्या लवकर मी तेथून बाहेर पडण्याचा विचार करी मोकळ्या पठारावर आल्यावर मगच मला जरा हलकं आणि मोकळं वाटे आदित्य नारायणाचं दर्शन घेतल्यावर तर माझा सगळा शीण कुठल्या कुठं क्षणात दूर पडून जाई त्या दिवशी किकराची लाकडे घेऊन आम्ही नेहमीप्रमाणे परतलो अरण्याबाहेर लवकर जाण्यासाठी मी झपाझप पावलं उचलू लागलो शोन माझ्या मागोमाग येतच होता जवळच्या एका मोकळ्या पठारावर आल्यावर मी थांबलो शोनही माझ्या मागोमाग लागली चाल खांद्यावरची लाकडं एका झाडाच्या बुंध्याला टेकून ठेवीत त्यानं तोंडावरचा घाम उत्तरीयानं पुसला समोरच्या इतस्त वाढलेल्या शराच्या कुरणात गव्या म्हशींचा एक काळ्या पांढऱ्या रंगाचा कळप चरत होता त्यातच एक थोराड सांबर मिसळलं होतं आपली ऐटदार शिंग टवकारून ते आमच्याकडं पाहू लागलं शोनाला प्रश्न विचारायला तेवढं कारण पुरेसं होतं त्याला लागलीच मला विचारलं दादा ते एकटं सांबर या कळपात कसं रे आलं आहे मी तरी त्याला काय उत्तर देणार होतो काहीतरी सांगायचं म्हणून मी म्हणालो वाट चुकली असेल रे त्याची नाहीतर त्याच्या कळपातील इतर साथीदार विसरले असतील त्याला पण त्या सगळ्यात क सगळ्या कळपात ते किती वेगळं आणि उठून दिसते नाही पण आपले साथीदार सोडून ते एकटंच का भटकत असावं याचं कारण बराच वेळ विचार करूनही मला लवकर सापडलं नाही त्या साम्राकडं पाहतच आम्ही पुढचा मार्ग धरला मला त्या साम्राजची ऐतदार शिंग फारच आवडली होती मी जाता जाता सहज कानानं हात लावला मानसल कुंडलं हाताला लागली मीही त्या ऐदार सांब्रासारखा दित दिसत असेन का या माझ्या कुंडलामुळं एक विचार माझ्या मनात तरळून गेला तसं कुंडलांविषयी मी अनेक वेळा आईला खोदून खोदून विचारलं होतं पण तिला कधीच त्याबद्दल नीट उत्तर देता आलं नाही एकदा तर मी तिला स्पष्टच विचारलं होतं शो ना मी सक्के भाऊ आहोत मग त्याला का नाहीत कुंडलं क्षणभर भेदरलेल्या डोळ्यांनी माझ्या कुंडलांकडे पाहत ती गप्पच बसली आणि मग भानावर येत म्हणाली ते मला विचारू नकोस तुझ्या तातांना विचार हे सांगताना ती किती गोंधळी होती मी तसाच बाबांच्याकडे गेलो त्यांनाही मी तोच प्रश्न विचारला पण त्यांनी अगदी विचित्रच उत्तर दिलं ते दी म्हणाले गंगामातेलाच विचार त्याचं कारण तीच कधीतरी तुला त्याचं उत्तर देईल मी विचार करू लागलो गंगामाता याचं उत्तर कसं बरं देईल नदीला का कधीतरी बोलता येईल छे हे मोठी माणसाशी का वागतात लहानांशी ते असं का बोलतात त्या त्या दिवशी संध्याकाळी सगळ्यांची दृष्टी चुकून मी एकटाच गंगामातेच्या काठावर जाऊन बसलो येणाऱ्या तिच्या प्रत्येक लाटेला मी प्रश्न विचारला एकट्या माझ्याच कानात कुंडलं का पण एकही एक लाट माझ्या त्या, त्या प्रश्नाचं उत्तर काही देऊ शकली नाही जगातील सगळीच मोठी माणसं फसवी असतात असं त्या दिवशी मला वाटलं लहानांना अज्ञानात ठेवणं एवढंच ती करत असावीत नाहीतर मग एवढी मोठी गंगामाता गप्प कशी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी धन धनुष्याने खेळताना मी तोच प्रश्न शोनाला विचारला शोना खरं खरं सांग तुला का नाहीत कुंडलं त्यानं दिलेलं उत्तर ऐकून मी तस्तब्ध झालो तो म्हणाला मलाही ते माहिती नाही मला तुझी कुंडलं फार फार आवडतात रात्री तू झोपलेला असतोस त्यावेळी तर ती मंद मंद झगमगत असतात त्यांचा निळसर प्रकाश त्या तांबसर तांबसर गालांवर पडलेला असतो उगवतीच्या किरणात नुकत्याच उमललेल्या सुवर्ण कमळासारखी दिसते तेव्हा तुझी चर्या मी अवाक होऊन त्याच्याकडं पाहू लागलो तो खोटं बोलत नव्हता आणि माझ्या बाबतीत तर ते कधीच शक्य नव्हतं माझ्या मनात एकदम अनेक प्रश्नांचं काहूर उठलं इतर कुणालाही नव्हती अशी माझ्या कानान दोन मांसल कुंडलं होती इतकंच नव्हे तर ती प्रकाशत होती मला ती का मिळाली होती कोण आहे मी शोनाची दोन्ही खांदे गदागदा हालवीत मी त्याला कवळ कळवळून विचारलं शोना कोण आहे मी माझ्या डुलणाऱ्या कुंडलाकडं शांतपणे डोळाभर पाहत तो निरागसपणे म्हणाल माझा मोठा भाऊ वसू दादा त्याचे खांदे मी तसेच झटकून दिले त्याच्या उत्तरानं माझं समाधान झालं नव्हतं मी समोर पाहिलं सूर्यनारायण आपल्या असंख्य कुंचल्यांनी आकाशाचं छत वितरंगा नरंगवीत अदृश्य होत होते आणि माझ्या मनात कुलांचं कुतूहल दाटत होतं